मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अकबर बादशाचे स्वप्न ही गोष्ट. एका रात्री अकबर बादशहाने एक विचित्र स्वप्न बघितले की त्यांचा एक दात सोडून बाकी सगळे दात पडले आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने राज्यातील सर्व विख्यात ज्योतिषांना बोलवले आणि त्यांना आपल्याला पडलेल्या विचित्र स्वप्नांबद्दल सांगून त्याचा अर्थ विचारला. सर्व ज्योतिषांनी आपापसात विचारविनिमय करून एकमत होऊन बादशहांना सांगितले, महाराज, याचा अर्थ असा आहे की तुमचे सर्व नातेवाईक तुमच्या आधी मरून जातील. हे ऐकून बादशहा खूप रागवतो व सर्व ज्योतिषांना दरबारातून निघून जाण्यास सांगतो. त्यांच्या जाण्यानंतर बादशहा बिरबलला बोलून आपल्या स्वप्नाबद्दल सांगून त्याचा अर्थ विचारतो. काही वेळानंतर बिरबल बोलतो, महाराज, आपल्याला पडलेले स्वप्न अत्यंत शुभदायक आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्या सर्व नातेवाईकांपैकी तुम्ही त्यांच्यापेक्षा अधिक काळ जगणार आहात. बिरबलने हुशारीने सांगितलेल्या अर्थामुळे महाराज खुश झाले आणि बिरबलला उत्तम बक्षीस दिले.